जोपर्यंत कामाचा मोबदला मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. पेण तालुक्यातील कुठरोळी गावच्या खारबंदिस्ती जे एस डब्ल्यू कंपनीच्या सांगण्यानुसार बांधण्यात खारलँड बंदिस्ती ही सुमारे तीस ते पस्तीस वर्ष दुर्लक्षित होती. त्यामुळे खाडीचे खारे पाणी ग्रामस्थांच्या शेतात शिरून शेती नापीक झाली होती. खारे पाणी शेतात साठून राहत असल्याने शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत होतं. जे एस डब्ल्यू कंपनीच्या सांगण्यानुसार खालीलप्रमाणे कामे करण्यात आले. पाच किलोमीटर लांबीची बंदिस्त भिंत बांधण्यात आली. एकशे पंचवीस फूट लांबीची खांड बांधण्यात आली. शंभर फूट लांबीची खांड बांधण्यात आली. तीन किलोमीटर नालेसफाई करण्यात आले. काम होऊनही तीन वर्ष सातत्याने उपोषण, आमदार खासदार मध्यस्थी करून सुद्धा जे एस डब्ल्यू कंपनीने आजपर्यंत कुठेही कामाचा मोबदला दिलेला नाही. हजारो शेतकरी शेतकऱ्यांची हजारो एकर शेतजमीन वाचवण्याचा प्रयत्न या माणसाने केला, परंतु काम करून सुद्धा त्याचा मोबदला आज या माणसाला मिळाला नाही.
आज पेणमध्ये प्रांत अधिकारी यांच्या दालनासमोर एक काका उपोषणाला बसलेले आहेत. दोन हजार बावीस साली त्यांनी जो काम केला होता त्या कामाचा मोबदला घेण्यासाठी आज तीन वर्षे त्यांना आंदोलन करत करायला लागतं आहे. खासदार आले, मंत्री आले, यांनीसुद्धा मध्यस्थी करूनसुद्धा या जे एस डब्ल्यू कंपनीच्या अधिकाऱ्यांना एवढा माज आहे की ते अशा माणसाला इथं आज उपोषण करायला लागतं आहे. आपल्यासमोर ते काका आहेत आणि त्यांनी लोकांनी त्यांना मदत केली होती पैशासाठी, दागिने लोकांनी दिलेत आणि त्या गहाण ठेवून विकून त्यांनी हे खार बंदिस्तीचं काम पूर्ण केलेलं आहे. आणि ह्याकरता या पैशाकरता आज आज हे काका आज इथंशी उपोषणाला बसलेले आहेत. जे एस डब्ल्यूच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर बरेचसे चर्चा झाल्या, परंतु त्या चर्चेला आज देतो उद्या देतो असं त्यांचं म्हणणं आहे. आ, परंतु आजपर्यंत या माणसाला पैसे मिळाले नाहीत. आज आपण त्यांच्याबरोबर थोडीशी चर्चा करतोय. काका, तुम्ही आज उपोषणाला बसलात, नेमकी मागणी काय आजची?
माझी मागणी एवढीच आहे की जो काही काम केलेलं आहे ना त्याचा मोबदला मिळावा. आणि मला तीन चार वर्ष रखडवलं त्यांनी. हां, जर त्यांचा विश्वास नसेल तर माझी शेवटची इच्छा आहे की त्यांनी ह्या शासनानं त्याचं परीक्षण करावं की तिथे काम झालेलं की नाही, आणि झालं असेल तर ते कुणी केलं आणि तो कु कर करणाऱ्याने कुठून पैसा निधी एवढा जमा केला, मशिनरी कशा नेल्या, कुठून नेल्या आणि काम करायला लावलं कुणी, ह्याची चौकशी व्हावी. तोपर्यंत मी इथून हटणार नाही.
जोपर्यंत त्यांचा मोबदला त्यांना मिळणार नाही तोपर्यंत ते इथून हटणार नाही आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही एक शेतकरी आहात आणि एक शेतकरी आज आंदोलनाला बसलेला आहे, यांची नेमकी मागणी काय आहे?
नमस्कार, मी अभिमन्यू म्हात्रे. मी एक शेतकरी आहे आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. आपल्या समोर अमर म्हात्रे साहेब बसलेले आहेत उपोषणाला. त्यांनी अनेक वर्षापासून जे डब्ल्यूच्या अंतर्गत जे डब्ल्यूने सांगण्यावरून त्यांनी त्या कोपरोली बा बंदिस्तीचं काम केलेलं आहे. ते काम बरंच मोठं आहे, त्याच्याबद्दल मी सांगत नाही, परंतु त्या कामाअंतर्गत तेथील विभागाची जवळजवळ हजारो एकर शेती जमीन त्यांनी वाचवलेली आहे. आणि एकंदरीत आपण तो त्याचा सर्वे केलं, सर्वेक्षण केलं तर लक्षात येते की त्यांनी ते काम केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर अनेक नेत्यांनी तहसील कार्यालयामध्ये मिटिंगसुद्धा लावलेल्या आहेत. आणि इतकं काम करून शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवल्यानंतरसुद्धा त्या कामाअंतर्गत त्यांना तो पैसा उभा करण्यासाठी अक्षरशः त्यांचा परिवार, त्यांची पत्नी, त्यांची आई, त्यांचा पूर्ण परिवाराची वाताहत झाली. आज त्यांनी काम केल्यानंतरसुद्धा त्यांच्याकडे पैसा नाही. मग असा जेव्हा शेतकरी आणि एक जेन्युइन कार्यकर का कॉन्ट्रॅक्टर जे काम करतो, शेतकऱ्यांची शेती वाचवतोय, त्याला जर त्याचं बिल मिळत नसेल आणि जे एस डब्ल्यू जर टाळाटाळ करत असेल आणि सांगत असेल की तुमच्याकडे वर्क ऑर्डर नाही, त्यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे पन्नास टक्के काम झाल्यानंतर वर्क ऑर्डर द्या म्हणून, परंतु जे एस डब्ल्यूने टाळाटाळ केली आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही पूर्ण काम करा आणि त्याच्या मिटिंग्सही प्रांत ऑफिसमध्ये झालेल्या आहेत, त्याचा प्रोसिडिंगसुद्धा आहे. आणि अशा वेळी त्यांनी काम केल्यानंतर प- पूर्ण परिवारची वाताहत होत असताना त्यांची त्याच्यामध्ये आईही गेली, दोन तीन वेळा आ- त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. मंत्र्यांच्या सांगण्यावरून त्यांनी ते उपोषण स्थगित केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची आई गेलेली आहे इथेच. आणि अशा वेळी त्यांना ते म- त्यांना तो पैसा मिळत नसेल तर कुठेतरी जे एस डब्ल्यू अशा शेतकऱ्यांवर, अशा जेन्युइन कॉन्ट्रॅक्टरांवर तो अन्याय करत आहे. आणि त्याच्यासाठी ते मला समजलं म्हणून त्यांच्या त्यांना समर्थन देण्यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्ता, मी एक उपोषण करता आहे म्हणून इथे आज या ठिकाणी आलेला आहे. आणि मग मी असं विनंती करतोय की लवकर त्यांचा जो काही कामाचा इन्स्टिमेट जे काही केलं त्याचं म- मूल्यमापन करावं आणि त्याचं त्यांना मूल्य द्यावं ही विनंती करतो.